पहा, आज आपण या वाक्यां मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. पहा, अगोदर वाक्य वाचायचंय. वाचल्यानंतर त्यावर थोडं विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे. तुम्हाला काळ समजलं तर सहज तुम्ही मराठी वाक्यांचे इंग्रजी वाक्य लिहू शकता आणि बोलू शकता. पहा आता, तू आंघोळ केली का? केली. तू आंघोळ केली. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, ले जर असेल तर ते साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तू आंघोळ केली का? केली नंतर का आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. पहा इथं, तू आंघोळ केली का? मग एक नंबरला डीड येणार आहे. D I D did. Did you, did you. Did हे सहाय्यकारी क्रियापद आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला आलेलं आहे. त्यानंतर कर्ता तुला you, did you, कर्त्यानंतर क्रियापद येणार आहे. डीड आलेला आहे तर साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यात क्रियापदाचे दुसरे रूप येतो. क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Did you take, T A K E take, take a bath, a B A T H bath म्हणजे आंघोळ करणे, question mark. Take a bath. Did you take a bath? नाही, मी आंघोळ केली नाही. हे काय आहे? साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. नाहीला no, N O no, no. I, I didn't, D I D did, N apostrophe T, didn't म्हणजे did not किंवा डिडंट. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे didn't. No, I didn't take a bath. इथं डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. T A K E take a bath, a bath, B A T H bath. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. होकारार्थी आहे पण प्रश्नार्थक आहे. प्रश्नार्थक असेल तर डीड, नकारार्थी असेल तर डीड. हो, मी आंघोळ केले. हे आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. हो, मी केले. येस, होला yes, Y S yes, yes I took, T double O K took हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. टेक क्रियापदाचे पहिले रूप आहे, टूक हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे.
Take, took, taken, takes, taking ही क्रियापदाची रूपे आहेत. टूक हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Yes, I took a bath. B A T H bath म्हणजे आंघोळ करणे. टूक अ बाथ म्हणजे मी आंघोळ केले. Did you take a bath? No, I didn't take a bath. Yes, I took a bath. किती ओरडतोस तू, किती बोलतोस तू, किती खातोस तू, ही तिन्ही वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य असतील त्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे का बघायचं. मग या वाक्यामध्ये कितीही प्रश्नार्थक शब्द आहे. प्रत्येक वाक्यामध्ये किती आपल्याला दिसत आहे, किती हा प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक वाक्य असेल, प्रश्नार्थक शब्द आहे का बघायचं. मग इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, पण प्रश्नार्थक शब्दच एक नंबरला येणार आहे. किती ओरडतोस तू, कितीला इथं how much म्हणायचं. How much, M U C H much. How much म्हणजे किती. How many, how much ते कशाला वापरतात ते नंतर शिकवते मी. आता या ठिकाणी कितीला how much येणार आहे. How much ओरडतोस, how much you, Y O U you प्रश्नार्थक शब्दानंतर करता येणार आहे. How much you ओरडतोसला shout, S H O U T, shout म्हणजे ओरडणे. How much you shout, किती बोलतोस तू. किती प्रश्नार्थक शब्द आहे एक नंबरला घ्यायचं. How much, H O W how, M U C H much. How much you, how much you speak, S P double E K speak म्हणजे बोलणे. How much you speak, किती खातोस तू. How much, H O W how, M U C H much, how much you E A T eat म्हणजे खाणे. स्पीक क्रियापदाचे पहिले रूप आहे, ईट क्रियापदाचे पहिले रूप आहे, शाउट क्रियापदाचे पहिले रूप आहे. किती ओरडतोस तू, how much you shout. किती बोलतोस तू, how much you speak. किती खातोस तू, how much you eat. पहा, मला आता झोपायचं आहे, मला आता हे पाहिजे, यासाठी आपण काय म्हणतो, I want. जसं मला झोपायचं आहे, मला जायचं आहे, मला खायचं आहे, यासाठी वॉन्ट वापरायचं. यासाठी आता मला आता झोपायचं आहे, I Want, W A N T, want म्हणजे पाहिजे आहे किंवा मला करायचं आहे असं. I want to झोपायचंला sleep, S L double E P sleep म्हणजे झोपणे. I want to sleep. आताला now, N O W now म्हणजे आता. I want म्हणजे मला पाहिजे आहे, मला करायचं आहे यासाठी वापरतात. I want to sleep मला झोपायचं आहे. मला लिहायचं आहे. I want to write. मला वाचायचं आहे. I want to read. मला जायचं आहे. I want to go. याप्रमाणे I want to sleep now. S L double P sleep म्हणजे झोपणे, एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. त्यांनी तुला काय सांगितलं? या ठिकाणी त्यांनीला तुम्ही एक वचनी म्हणू शकता, अनेक वचनी घेऊ शकता. त्यांनी, त्यांनीला आपण काय करायचं तर आपण ही घेऊ. त्यांनी तुला काय सांगितलं? हे आहे प्रश्नार्थक वाक्य. हे काय आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. काय काय हे प्रश्नार्थक शब्द आहे. त्यांनी तुला काय सांगितलं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे म्हणजे हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील. आता प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणलं तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद केव्हा येणार आहे? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. आता बघू, आता प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घेऊ. What did, W H A T what, did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारात्मक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. What did he, T E W tell म्हणजे सांगणे, डीड आलेला आहे म्हणून इथं क्रियापदाचे पहिले रूप घेतलेलं आहे. What did he tell you? तुला आला you, Y O U you and question mark. पहा इथं W H A T what म्हणजे काय, प्रश्नार्थक शब्द आहे, हे प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला प्रश्नार्थक शब्द आलेला आहे. या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घेतलेला आहे आणि डीड का आलेला आहे तर हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. What did he tell you? What did he tell you? इथं तुम्ही दे सुद्धा घेऊ शकता. What did they, T H E Y they, they tell you. मी उद्या येणार आहे, मी उद्या येणार नाही हे वाक्य साध्या भविष्य काळातील आहे. अजून उद्या आहे. बघा, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. भूतकाळ म्हणजे घडून गेलेल्या गोष्टी, वर्तमानकाळ म्हणजे आता सध्या जे आहे ते वर्तमानकाळ, आणि उद्या घडणार आहे ते भविष्यकाळ.
मी उद्या येणार नाही, अजून उद्या आहे, म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. भविष्यकाळातील वाक्य असेल तर दोन नंबरला विल येणार, विल किंवा शाल. विल हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळासाठी असतो. पाहायचं, मी उद्या येणार नाही. एक नंबरला कर्ता मी, मीला I, I झाल्यानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. भविष्यकाळी वाक्यासाठी विल हे सहाय्यकारी क्रियापद. मी उद्या येणार आहे, उद्या येणार नाही, मी उद्या ते करणार आहे, मी उद्या जाणार आहे, या प्रत्येक वाक्यासाठी विल हे सहाय्यकारी क्रियापद दोन नंबरला. मीला आय कर्ता आहे, कर्ता एक नंबरला असतो, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. बघा आता इज हे सहाय्यकारी क्रियापद आहे, आर हे सहाय्यकारी क्रियापद आहे आणि is, are, am, did, had, have आणि वाज ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. तसं भविष्यकाळी वाक्यासाठी विल हे सहाय्यकारी क्रियापद. I will, will आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. सी ओ एम ई कम म्हणजे येणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. विल आलं क्रियापदाचे पहिले रूप. I will come, उद्याला tomorrow. T O M O double R O W, tomorrow म्हणजे उद्या. T O M O double R O W, tomorrow. I will come tomorrow. I will come tomorrow. मी उद्या येणार नाही. मी उद्या येणार नाही हे वाक्य साध्या भविष्यकाळातील नकारार्थी वाक्य आहे. आता I W I double L will, N O T not, will not won't, W O N apostrophe T. आता तुम्ही असं लिहू शकता. तुम्ही प्रत्येक वेळी will not will not न म्हणता वोंट म्हणायचं. विल नॉटचं संक्षिप्त रूप काय आहे? वोंट आहे. Will not म्हणजे तेच, वोंट म्हणजे तेच. I will not come, C O M E come, tomorrow, T O M O double R O W. I will not, I will not come tomorrow. I will come tomorrow. I will not come tomorrow. I won't come tomorrow. पाहिलं, मी जेवण करत आहे, मी लिहित आहे, मी वाचत आहे. प्रत्येक वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी कोणता शब्द आहे तर आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ. आहे शब्द वर्तमान काळातील आहे. होता, होती, होते भूतकाळातील. आता हे वर्तमान काळातील वाक्य आहेत, पण कोणत्या वर्तमान काळातील? साध्या वर्तमान काळातील आहेत का चालू वर्तमान काळातील आहेत का पूर्ण वर्तमान काळातील आहेत? पहा इथं मी जेवण करत, रत, र त अ त म त, त नंतर जर आहे असेल, चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मी लिहित आहे, त नंतर आहे. मी वाचत आहे, त नंतर आहे. म्हणजे सध्या मी तुम्हाला शिकवत आहे, शिकवत, त शिकवत आहे म्हणजे आता सध्या तुम्हाला शिकवत आहे, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. आता ही तिन्ही वाक्ये चालू वर्तमान काळातील आहेत. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर या तिन्हीपैकी म्हणजे प्रत्येक कर्त्यासाठी वेगवेगळं आहे. हे तिन्ही सहाय्यकारी क्रियापद केव्हा वापरतात? चालू वर्तमान काळामध्ये. चालू वर्तमान काळामध्ये एम, चालू वर्तमान काळामध्ये इज, चालू वर्तमान काळामध्ये आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. पण मी या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम हे कोणत्याही कर्त्यासाठी नाही. You am कधीच येणार नाही, ही एम कधीच येणार नाही. फक्त एम हे स्वतःसाठी आहे. स्वतःसाठी एम आहे. I am, मी हुशार आहे. I am a clever, I am a smart. मी सुंदर आहे. I am a beautiful. पाहायचं फक्त मी साठी एम वापरतात. एम हे कोणत्याही कर्त्यासाठी वापरायचं नाही, कोणालाही वापरायचं नाही, फक्त मी साठी. आता मी, मीला आय, आता आहेला एम, ए एम एम म्हणजे आहे, ए एम एम म्हणजे आहे. I am मी आहे. I am जेवण करत. ई ए टी ईट हे मूळ क्रियापद आहे. चालू काळामध्ये, चालू वर्तमान काळ असेल, चालू भूतकाळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इटिंग म्हणजे सध्या मी जेवत आहे. I am eating. M आलं तर I N G प्रत्यय येतो. मी लिहित आहे. मीला आय. इंग्रजी वाक्य तयार करत असताना मराठी वाक्यातील पहिला शब्द घ्यायचा, पहिला झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. तर आहेला एम येणार आहे. आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. I am लिहित, लिहिणे, W R I T write म्हणजे लिहिणे. W R I T I N G writing. Am आलं तर I N G प्रत्यय आलेला आहे बघायचं. I am writing, मी सध्या लिहित आहे. I am writing. मी वाचत आहे. मीला आय, मी झालं तर काय घ्यायचं? डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. आहेला एम घ्यायचा आहे. ए एम एम म्हणजे आहे. I am वाचत. R E A D read हे मूळ क्रियापद आहे. R E A D read म्हणजे वाचणे, याला I N G प्रत्यय लावायचा आहे.
केव्हा? चालू काळामध्ये. हे चालू वर्तमान काळातील आहे म्हणून एम आलेला आहे. मूळ क्रियापदाला I N G आलेला आहे. एम मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. M मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. R E A D read हे मूळ क्रियापद आहे, त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am eating, I am writing, I am reading.